समोरून वाहन येत असल्याचं पाहून स्कूटरला अचानक ब्रेक लावला, त्यामुळं पाठीमागे बसलेली तरुणी स्कूटरवरून पडली. त्यामध्ये पिंपळगाव खुर्दच्या ऐश्वर्या मिरजेचा मृत्यू झाला. ऐश्वर्याचे वडील विनोद मिरजे तिला महाविद्यालयात सोडण्यासाठी जात असताना आज सकाळी साडेदहा वाजता कागल निढोरी मार्गावर ही दुर्घटना घडली.
मृत्यू कुठून कसा झडप घालेल हे सांगता येत नाही. पिंपळगाव खुर्द इथली ऐश्वर्या मिरजे ही सोळा वर्षाची युवती कागल शहरातील एका महाविद्यालयात अकरावीच्या वर्गात शिकत होती. वडील विनोद मिरजे यांच्या स्कूटरवरून ती आज सकाळी कागलमधील महाविद्यालयाकडे चालली होती. कागल निढोरी रस्त्यावर वड्डवाडी इथल्या भगवा चौकाजवळ ते आले. त्यावेळी अचानक समोरून एक अवजड मालवाहतूक गाडी आली. त्यामुळे विनोद मिरजे यांनी स्कूटरला जोरात ब्रेक लावला. त्यावेळी स्कूटरच्या मागील सीटवर बसलेली ऐश्वर्याचा तोल गेला आणि ती रस्त्यावर आपटली. जखमी ऐश्वर्याला ताबडतोब कागलमधील एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. पण गंभीर जखमी झालेल्या ऐश्वर्याला अन्य हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं होतं, पण वाटेतच तिचा मृत्यू झाला. सोळा वर्षाच्या आपल्या मुलीचा असा अकाली मृत्यू झाल्याचं पाहून ऐश्वर्याचे वडील अक्षरशः थिजून गेले होते. या अपघातामुळे मिरजे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.